की काही लोक तुमच्या मनातलं ओळखतात, त्याला म्हणतात लोक फार मोठा संत आहे. मनातले ओळखणार ही एक विद्या आहे बरं. जाणावी दुसऱ्याचे जीवीचे हे ज्ञान वाटे साचे, परी आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे. काही काही तुला इतका बहिणी आहे, तुला इतका भाऊ आहे असं सांगतील आणि आपल्याला वाटेल कसं सांगितलं त्यांनी, त्याला संत म्हणत नाही आहे. ते मन कवडा आहे, तो ते विद्या आहे. ते विद्या म्हणजे संत ठरत नाही, चमत्कार म्हणजे संत आहे होत नाही, पण संताच्याकडून सहज गेल्यानं ते चमत्कार होत असतात. ही गोष्ट लक्षात ठेवा. काय म्हटलं तर आपण काय होता तुझा या
साधू संत जादू किंवा चमत्कार.
हां, जादू चमत्कार एक हे याच्यात संस्कृतमध्ये चमत्कार म्हणतात आणि इस्लाम धर्मामध्ये जादू म्हणतात. काही असं आहे, जादू चमत्कार कसं आहे. बोला.
माझे नाव प्रियांशू प्रसन्न बुडाले. माझा प्रश्न, साधू संतांना युनिफॉर्म आहे का?
युनिफॉर्म साधू संतांचा नसतो. युनिफॉर्म म्हणजे वेगवेगळे युनिफॉर्म, वेगवेगळ्या आखाड्याचे, वेगवेगळ्या पंथाचे वेगवेगळे युनिफॉर्म होतात. आपण गुरुदेव सेवा मंडळाचे आहे, तुमचा युनिफॉर्म कोणता आहे? आहे की नाही? वारकरी संप्रदायाचा युनिफॉर्म कोणता आहे? आणि आहे की नाही? ह्या युनिफॉर्म आहे ते. आणि मानवा पंथाचे काय आहे? ते काळे कपडे आणि ते पिवळे, हे गुलाबी कपडे, हे युनिफॉर्म आहे, आहे की नाही? आणि इस्लाम धर्माचा हिरवे कपडे आहे की नाही? तर हे युनिफॉर्म म्हणजे संत ठरत नाही त्यात. हा युनिफॉर्म ह्या पंथाचा, धर्माचा तो चिन्ह आहे. ते चिन्ह म्हणजे संत नाही. आणि कोण्याही त्याच्या अंतरंग जे आहे त्या अंतरंगालाच संत म्हणतात, साधू म्हणतात. अंतरंगाला, बाह्य रंगाला नाही. मला सांगा, तुम्ही सिनेमा पाहत असाल कधी कधी, म्हणजे मोबाईलवर तर पाहत असाल ना, सिनेमाच्या टाकीमध्ये जाणं कठीण आहे तुम्हाला आता, परंतु तिथं काही काही ॲक्टर, नट हे साधूचा वेश घेतात ना, मग ते साधू होतात का?
नाही.
नाही. कारण ह्या कपड्यावर संतत्व साधूपणाचं अवलंबून नाही. लक्षात तुझ्या?
माझे नाव जयधन राजपुते. माझा प्रश्न असा की संत कसा ओळखावा?
संत कसा ओळखावा? आता संत हा बाहेरच्या वेशातून ओळखला जात नाही. आपल्याला याच्या अगोदर आपला विषय झाला की नाही? काय विषय झाला की ह्या बाहेरच्या चिन्हावरून संतत्वाची नाही. पण संतत्व कशाला म्हणतात? संत हा कार्यावरून आणि वृत्तीवरून, दोन गोष्टी आहेत. ज्याचे कार्य जे का रंजले गांजले त्याचे म्हणे जो आपुले, हे जे कार्य आहे निस्वार्थपणे लोकांची सेवा करणं, लोकांना सन्मार्गावर आणणं, व्यसन मुक्ती, हे संतांचं कार्य आहे. पैसा हा संतांचं कार्य नाही, उपदेश हा संतांचं कार्य आहे. संतांचं दोन कार्य आहे. कोणते? तुकडोजी महाराजांनी म्हटलं आहे, साधूंनी देवाशी प्रार्थावे आणि सकळ जनाशी बोधित जावे, ऐसे आहे साधन बरवे साधू संतांचे. कोणते कोणते साधन आहे? ईश्वराची प्रार्थना करणं म्हणजे साधना करणं, साधना करणं आपली, आणि दुसरी लोकांना सन्मार्गाला लावणं. नामदेवांनी कसं म्हटलं आहे की नाचू कीर्तनाची रंगी, पुढे काय? हा ज्ञानदीप नाचू कीर्तनाचे रंगी, म्हणजे साधना करायची, भक्तिभावानी परमेश्वराची उपासना करायची आणि ज्ञानदीप लावू जगी म्हणजे लोकांना उपदेश करायचा, लोकांना सन्मार्ग द्यायचे. ह्या गोष्टी साधू संतांच्या आहेत. याच्यावरून साधू संत ओळखायला पाहिजे. लक्षात तुमच्या? बरं. पुढे काय?
माझं नाव आयुष सुरेश येरगुडे. माझा प्रश्न आहे की तुम्ही तुकडोजी महाराजसोबत फिरले, त्यांच्यासोबत तुमचा फिरण्याचा अनुभव मला थोडा समजून सांगा.
हो. मी तुकडोजी महाराजांच्या सोबत फिरलो नाही गेला, पण महाराजांच्या जवळ राहिलो.
फिरणे जे आहेत की नाही ते वेगवेगळे होत आहेत. महाराजांच्या सोबत भजन करणारे फिरले. फिरणं महत्त्वाचं नाही आहे, राहणं महत्त्वाचं आहे. मी महाराजांच्या जवळ राहिलो, त्यांच्याजवळ राहिलो. तुकडोजी महाराजांच्या वृत्तीमध्ये आणि त्यांच्या वागणुकीमध्ये मी जवळून पाहिलं की कोणीही असो, लहान मोठा, गरीब श्रीमंत, हे सगळे महाराजांच्या समानतेनं महाराज वागत होते. मी नेहमी एक गोष्ट सांगतो तुम्हाला पोरांनो, बरेचदा सांगतो. मी महाराजांच्या जवळ होतो त्यावेळी तुकडोजी महाराज नागपूर मेडिकल हॉस्पिटलमध्ये आजाराने भरती होते. मग एक धाटीन बुढी म्हातारी या मोजरीमध्ये राहत होती. तर ती आली प्रार्थना मंदिरासमोर, तिनं हे नवस केला की तुकडोजी महाराज सही सलामत आरोग्य त्यांचं राहिलं आणि आश्रमात आले तर मी 1 किलो 1.25 किलो तुपाचा दिवा लावेन, असं त्या म्हातारीनं सांगितलं. आणि आम्ही दासटेकडे होतो, राहत होतो तेव्हा माझ्या महाराजांच्या जवळ. तर महाराज आले, तब्येत चांगली झाली महाराजांची. ती म्हातारी आली, मी बसलो होतो, उभाच होतो, महाराज खुर्चीवर बसले होते. ते म्हातारी हात जोडून मला आली, बाबाजी मी नवस केला, तुमची तब्येत चांगली झाली तर मी 1.25 किलो तुपाचा दिवा लावेन. मग तुमच्या निवासस्थानी लावू का प्रार्थना मंदिरात लावू का ध्यानयोग मंदिरात लावू, तुम्ही म्हणाल तिथं लावू. महाराज म्हणत होते की ठीक आहे, नवस केला तुम्ही, नवस माझ्या मतानं फेडशील का तुझ्या मतानं? ते म्हणाले बाबाजी तुमच्या मतानं. तर मग त्यावेळेस की इथे गुरुदेव नगरात बिल्डिंग नव्हत्या काही, झोपडीच होती त्यावेळेस. आता बिल्डिंग झाल्या मोठ्या मोठ्या. त्यावेळेस मग महाराज म्हणाले की हे गुरुदेव नगराची झोपडपट्टी दिसते तुला? हा बाबाजी. म्हणे 50-50 ग्रॅम तूप या झोपडपट्टीच्या प्रत्येक घरात टाकून दे आणि माझा नवस भेटला. म्हणे.
हो नाही नाही म्हणता नाही आलं तिला. आणि त्यानं तिनं तसंच केलं आणि बाबाजीला म्हणे, बाबाजी खेळला मला ठीक आहे. असे महाराजांच्या जीवनातील हे प्रसंग मला आठवते. म्हणजे तुकडोजी महाराज हे समानतेचं, न्यायाचं आणि ते संतत्व महाराजांच्या आम्ही पाहिलं नाही. ज्ञानेश्वर तुकाराम आम्ही पाहिले नाही, मी पाहिलं नाही, तुम्ही तर पाहिलेच नाही. हां, पण मला असं वाटते की सगळे लक्षणं महाराजांच्या साधूपणाचे, संतपणाचे सर्व लक्षणं मी तुकडोजी महाराजांकडे पाहिले. अजून काय?
नवस म्हणजे काय? नवसाचा प्रकार.
अरे नवस म्हणजे काय, एक आपल्या मनातील भावना पूर्ण होण्यासाठी कोण्या देवाला किंवा संताला कबूल करायचं. कबूल म्हणजे हे जर केलं तर त्या साधूला काही द्यायचं नवस, म्हणजे त्याच्या